स्वामी समर्थ नमस्कार मित्रांनो विष्णू सहस्रनाम ऐकल्याने घरामध्ये काय चमत्कार होतात आपल्या परंपरेत प्रामुख्याने तीन देवतांची पूजा केली जाते ब्रह्मदेवाला विश्वाचा निर्माता म्हणून ओळखलं जातं शिवाला संहारक म्हणून ओळखले जाते आणि भगवान विष्णूला विश्वाचं संचालक मानले जाते भगवान विष्णू हे विश्वाचे पालनकर्ता म्हणून ओळखले जातात त्यामुळे त्यांची उपासना केल्याने तुमचे जीवन खूप सोपे आणि सुखी होते आपले संगोपन करणाऱ्याची पूजा केल्याने जीवन जगणे आणि पुढे जाणे खूप सोपे होते अशी श्रद्धा आहे म्हणून भगवान विष्णूंची उपासना करण्याचे अनेक मार्ग आहेत ज्यामध्ये विष्णू सहस्रनामाचा पाठ करणे सर्वात फलदायी मानले जाते असे मानले जाते की जे विष्णू सहस्रनामाचे नियमित पठन करतात त्यांचे प्रत्येक कार्य पूर्ण होते लाखो दुःख दूर होतात परंतु विष्णू सहस्रनामाचे पठन करणे अनेक नियम देखील आहेत आणि ते ध्यानात ठेवूनच के पाठ केले जा पाहिजेत जेणेकरून भगवान विष्णूंची कृपा प्राप्त होते भगवान विष्णू प्रसन्न होतात विष्णू सहस्रनाम हे एक प्राचीन स्रोत आहे ज्याचा शब्दशः अर्थ भगवान विष्णूंच्या हजार नावांचा आहे विष्णू सहस्रनाम हे संस्कृत विद्वान ऋषी व्यास यांनी लिहिलेल्या महाभारताचा एक भाग आहे सूर्योदयाच्या वेळी पठन करावे विष्णू सहस्रनाम पाठ करून तुम्ही तुमच्या सोयीनुसार केव्हाही नियमितपणे करू शकता परंतु सूर्योदयाच्या वेळी ते वाचणे किंवा मन ऐकणे अतिशय उत्तम आहे असे मानले जाते त्यामुळे घरामध्ये विष्णू सहस्त्रनामाचे पठन करताना नेहमी स्वच्छ शरीर व मनाने सूर्योदयाची वेळ निवडा विष्णूला माता लक्ष्मीचे आवाहन करताना पूर्ण भक्तिभावाने पठन करू सुरू करावे आणि सूर्योदयाच्या वेळी याचे पठण केल्याने घरातील सर्व सदस्यांवर भगवान विष्णूची कृपा कायम राहते विष्णू सहस्रनामाने आपल्या सर्व ग्रहपीडा शत्रुपीडा वास्तुदोष पितृदोष स्वभावदोष नाहीसे होतात विघ्ने संकटे आपल्यापासून दूर होतात एखाद्या व्यक्तीने दररोज विष्णू सहस्रनामाचा पाठ केला तर त्याच्या आयुष्यातील सर्वात मोठा अडथळा दूर होतो त्या व्यक्तीला कीर्ती आनंद ऐश्वर समृद्धी यश आरोग्य आणि सोबत भाग्यप्राप्त होते जर तुम्हाला हे पठण रोज करता येत नसेल तर ते फक्त गुरुवारीच वाचा असं केल्यानं तुमची प्रत्येक इच्छा पूर्ण होऊ शकते विष्णू सहस्रनामाचा जप केल्याने मन शांत होते आणि आपले लक्षही केंद्रित होते भगवान विष्णूच्या प्रत्येक नामाचे वाचन केल्याने आंतरिक ऊर्जा वाढत जाते विष्णू सहस्रनामाचा जप केल्याने भगवान श्रीहरींची कृपा लाभते आणि सर्व कामे सहज होतात विष्णू सहस्रनामाचा जप केल्याने भक्तिभावाने मनपूर्वक पठन केल्याने भक्ताला अपार लाभ मिळतात विष्णू सहस्रनाम जपण्याचे काही नियम देखील आहेत विष्णू सहस्रनामाचा जप करण्यासाठी प्रत्येक नामाचा अर्थ समजून घेणे आणि त्याचा अंतर्भाव करणे विष्णू सहस्त्रनाम दिवसाच्या कोणत्याही वेळी तुम्ही पठन करू शकता किंवा मग पहाटे करू शकता ब्रह्ममुहूर्त दरम्यान किंवा सूर्योदयाच्या सुमारे दीड तास आधी पवित्र स्रोताचे उच्चारण करणे अत्यंत शुभ मानले जाते अधिक मासात विशेष फलदायी आहेत या स्रोताचे पाठ केल्यास अधिक मध्ये याचे अनंतपटीने पुण्य मिळते दर बुधवारी चार वेळा विष्णू सहस्रनाम म्हटले तर सर्व पित्रांना सद्गती मिळते नियमित रोज बारा वेळा विष्णू सहस्रनाम सहा महिने म्हटले तर सर्व प्रारब्ध नष्ट होतात व ही लोकी कीर्ती व मोक्ष प्राप्त होतो म्हणजेच भक्ती व मुक्ती दोन्ही प्राप्त होतात पंधरा हजार वेळा विष्णू सहस्रनाम म्हटले तर एक विष्णू याग केल्याने फळ मिळते असे श्री डोंगरे महाराज विरचित भागवतात लिहिलेले आहे एकादशीच्या रात्री बारा वाजता स्नान करून विष्णू पुढे राम बालाजी पांडुरंग कृष्ण फक्त निरसेह नको तुपाचा देवा व उद्बत्ती लावून विष्णू सहस्रनामाचे बारा पाठ बारा एकादशींना केले तर साक्षात भगवंताचे दर्शन होते चाळीस दिवसाच्या रोज बारा वेळा नियमित पठण केल्याने अशक्य गोष्टी शक्य होतात सहस्रनामांनी अर्चन अथवा तूप किंवा तूप लावलेल्या ला तिळांनी विष्णू सहस्रनामांनी हवन केले तर अतिशय उत्तम अनुभव येतात बालकृष्ण तुलसी अर्चन करून मुलांकडून रोज एकदा विष्णू सहस्रनाम मटवून घेतले तर त्यांचे उच्चार स्पष्ट व शुद्ध होण्यास मदत होते ती तुळशीची पाने त्यांना चावून खायला द्यावीत त्यांची बुद्धी तेजस्वी होण्यास मदत होते वासुदोळ जाण्याकरिता रोज तीन पाठ आठवड्याभर करावेत याची सुरुवात बुधवारी करावी तुपाचा दिवा व उद्बत्ती ही लावावीच बाहेरचा त्रास असेल संतती मतिमंद गतीमंद असेल अशा व्यक्तीला रोज सकाळ संध्याकाळ विष्णू सहस्रनामाचे पाठ ऐकावेत घरामध्ये कोणी व्याधीग्रस्त असेल तर विष्णू सहस्रनामाच्या पटनाने त्याच्या सर्व व्याधी नष्ट होऊन शरीराभोवती एक सुरक्षा कवच उभे राहते श्री विष्णू मंदिरात बसवून जो कोणी या स्रोताचे पाठ करतो त्यांचे सर्व अहित नाहीसे होते व त्याला छळणाऱ्या सर्व गोष्टींचा परिहार होतो विष्णु सहस्रनामाचे कोणत्याही प्रकारचे अनुष्ठान करायचे असेल तर त्यासाठी रुद्रशाप विमोचन विधी करणे आवश्यक असते परंतु जर ते शक्य नसेल तर त्याच्याऐवजी विष्णू सहस्त्रनामाच्या आधी व शेवटी तीन वेळा ओम नम शिवाय आणि तीन वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय असा जप करावा सहस्रनामाच्या फलश्रुतीत असे म्हटले आहे की जो या स्रोताचे पठन करेल की त्याने दिले पाहिजेत अशी सर्व दाणे दिली आहेत आणि केले पाहिजेत अशा सर्व देवतांचे पूजन केले आणि पिंपळाच्या पारावर बसून विष्णूंचे ध्यान करीत जो विष्णू सहस्रनामाचे पाठ करतो त्याची शतकोटी कल्पामधील साचलेली पातके हळूहळू नष्ट होतात शिवालयात तुळशी वणात बसून रोज विष्णू सहस्रनामाचे पाठ करतो त्याला कोट्यावधी गायी दान दिल्याचे फळ प्राप्त होते आणि त्याला मोक्ष देखील प्राप्त होतो असे चक्रपाणीचे वचन आहे श्री विष्णू यांच्या अच्युत अनंत गोविंद या तीन नावांनी कोणत्याही प्रकारचा रोग नाहीसा होतो आपल्याला कुठल्याही कामासाठी घरातून जर बाहेर पडायचे असेल तर त्यावेळी फक्त बाहेर उजवे पाऊल ठेवण्याआधी मनातल्या मनात चार वेळा नारायण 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 असे नाम घ्यावे आपले प्रत्येक कार्य सिद्धीत जाते विष्णू सहस्रनामाचे पठन केल्याने आर्थिक समस्या तर दूर होतात आणि पैसे कमावण्याचा मार्ग मोकळा होतो विष्णू सहस्रनामाचे पठन केल्याने मन शांत राहते घरामध्ये संतान झालेल्या लोकांनी दररोज विष्णू सहस्रनामाचे एकदा तरी पठन करावे यामुळे त्यांना अनुभव लवकरच येईल विष्णू सहस्रनाम पठनाचे फायदे धार्मिक लाभ घरामध्ये पवित्र वातावरण निर्माण होते वास्तुदोष पितृदोष ग्रहबाधा यापासून मुक्ती मिळते मानसिक लाभ मन शांत राहते एकाग्रता वाढते चिंतेपासून आणि नैराश्यापासून आराम मिळतो आध्यात्मिक लाभ भगवंताची कृपा सतत आपल्यावर राहते पुण्य प्राप्त होते आणि मोक्षाची वाट सुकर होते कौटुंबिक व आर्थिक लाभ घरात शांती समृद्धी आणि आरोग्य नांदते आर्थिक अडचणी दूर होतात नवस्फूर्तता आणि संततीप्राप्ती यासही उपयोगी विष्णू सहस्रनामाचे आणखीन फायदे व रहस्ये नंबर एक मानसिक शांती व ध्यानासाठी प्रभावी विष्णू सहस्रनामातील प्रत्येक नाव उच्चारताना ध्वनी कंपन निर्माण होतात ही कंपनं मेंदूच्या शांत अवस्थेला पोचवतात ध्यान मेडिटेशन योग साधना यासाठी उत्कृष्ट पूरक आहे नंबर दोन गुरु शिष्य परंपरेचा भाग अनेक आध्यात्मिक गुरु विष्णू सहस्रनामाचा जप आपल्या शिष्यांना साधना प्रक्रियेतील महत्त्वाचा भाग म्हणून शिकवतात हे दिव्य ज्ञान आणि सद्गुणांचा साठा मानले जाते नंबर तीन ग्रहबाधा व कुंडली दोषावर उपाय शनी राहू केतूच्या त्रासापासून सुटका मिळवण्यासाठी विष्णू सहस्रनाम उत्तम उपाय आहे पितृदोष कालसर्पदोष चंद्रदोष यासाठीही हे एक प्रभावी पाठ मानले जाते विशिष्ट प्रकारचे अनुष्ठान नंबर एक तूप हवन व सहस्त्रना सहस्रनाम वाचून तुपाचं हवन केल्यास घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते नंबर दोन जलाभिषेक विष्णू सहस्रनाम विष्णूच्या मूर्तीवर पवित्र जल अर्पण करत सहस्त्रनाम म्हटल्यास तीर्थस्नानासारखे पुण्य मिळते नंबर तीन बालकृष्ण अर्चा मुलांसाठी मुलांनी जग करणे उच्चार सुधारणा बुद्धिविकास आत्मविश्वास गृहस्थांसाठी विष्णू सहस्रनामाचे विशेष उपयोग संतती संततीप्राप्ती निसंतान दाम्पत्यांनी दररोज एक वेळ जप करावा आरोग्य रक्षण घरात आजारी व्यक्तीजवळ वाचल्यास रोगप्रतिकार शक्ती वाढते धंदा नोकरी यश गुरुवारी नियमित वाचन कृपा प्राप्ती होते शांतता आणि समाधान कुटुंबात वाद अशांती असल्यास सकाळ संध्याकाळ वाचन करा सहस्रनाम अधिक गूढ माहिती नंबर एक सहस्रनाम हे मंत्र योग आहे विष्णू सहस्रनाम हे मंत्र ध्यान आणि साधना यांचं एक संयुक्त रूप आहे यातील प्रत्येक नावात एक विशिष्ट ऊर्जा कंपन आहे जसे की श्रीधर मनाला शांत करतो वैकुंठ आत्म्याला उच्च लोकात नेतो दामोदर कर्मबंधनं तोडतो नंबर दोन श्री विष्णूचे नामस्मरण आणि चित्तशुद्धी जेव्हा तुम्ही सहस्रनामाचा उच्चार करता तेव्हा चित्तशुद्धी घडते मनातून राग द्वेष चिंता यांचे उच्चारपण होते यामुळे तुम्ही अध्यात्माच्या ध्यान समाधी अवस्थेकडे वाटचाल करता विष्णू सहस्र नामातील काही गुप्त नामांचे रहस्य नाव आणि गुप्त अर्थ जसे की जगन्नाथ जो सर्व ब्रह्मांडांचा स्वामी आहे नारायण नरा म्हणजे जीव आणि अयन म्हणजे निवास सर्व जीव ज्याच्यात वास करतात कृष्ण आकर्षणाचा स्रोत सर्वांनाच आकर्षित करणारा वासुदेव संपूर्ण विश्वात व्याप्त असलेला परमेश्वर रात्रीच्या वेळी जपाचे फायदे बऱ्याच जणांना वाटते की फक्त सकाळी जप करावा पण रात्रीचे जप अधिक गूढ फळ देतात विशेषत एकादशीच्या रात्री गुरुपौर्णिमा कृष्ण जन्माष्टमी रामनवमी चंद्रग्रहणाच्या वेळी मंत्रजप अत्यंत प्रभावशाली असतो विष्णू नाम जपासाठी पवित्र वस्तू व सजावट वस्तू आणि त्यांचे महत्व तुळशीपत्र विष्णू अत्यंत प्रिय मानतात शंख चैतन्य निर्माण करतो तांब्याचा कलश सकारात्मक ऊर्जा आकर्षित करतो घंटा घंटी वाईट शक्तींना दूर ठेवतो पंचामृत प्रसाद म्हणून वाटल्यास आध्यात्मिक उन्नती सहस्रनाम जपाचे विशेष संकल्पविधी दैनंदिन वापरासाठी सकाळी सहा वाजता एक वेळ वाचन संध्याकाळी दिवा लावल्यानंतर एक वेळ वाचन विशिष्ट फलासाठी संकल्प जप संतान प्राप्ती दिवसातून एक वेळ एकशे आठ आर दिवस आर्थिक समृद्धी दिवसातून तीन वेळा चाळीस दिवस मानसिक शांती फक्त गुरुवारी एक वेळ सलग बारा गुरुवारी वास्तुदोष निवारण रोज तीन वेळा सात दिवस विष्णू सहस्रनाम जप करताना होणाऱ्या अनुभूती डोळे बंद करता करता प्रकाश जाणवेल शरीराच्या भोवती थंड किंवा उष्ण लहरी जप करताना डोळ्यातून अश्रू येणे ही शुद्ध अंतकरणाची लक्षणं स्वप्नात भगवंताचे दर्शन होणे विष्णू सहस्रनाम अद्वितीय आध्यात्मिक शास्त्र विष्णू सहस्रनाम हे एक केवळ स्तोत्र नसून मंत्र तंत्र ध्यान योग व वेद यांचा एक अद्वितीय संयोग आहे यामध्ये हजारो वर्षांपासून संचित ज्ञान दडलेलं आहे विष्णू सहस्रनामाची अंतरंग माहिती नंबर एक हजार नावांमध्ये पंचतत्वांचे संतुलन यातील नावांमधून पृथ्वी जल अग्नी वायू आकाश या पंचतत्वांचा सा संतुलन साधणे आहे यातील नावांमधून पृथ्वी जल अग्नी वायू आकाश या पंचतत्वांचा सा संतुलन साधले जाते यामुळे घरातील वातावरण आध्यात्मिकदृष्ट्या संतुलित होते नंबर दोन दशावतार सिद्धांताशी संबंधित विष्णूंच्या दहा अवतारांची ऊर्जा यामध्ये समाविष्ट आहे मत्स्य कुर्म वराह नरसिंह वामन परशुराम राम कृष्ण बुद्ध आणि कल्की या प्रत्येक अवताराशी संबंधित काही नाव जपल्यास त्या विशिष्ट शक्तीचे वरदान प्राप्त होते तांत्रिक उपाय विष्णू स सा, सहस्रनामासह नंबर एक तुळशी व विष्णू सहस्रनाम दर गुरुवारी तुळशीपुडे दिवा लावून सहस्त्रनाम वाचा पाण्यांवर गंगाजल शिंपडून ते अर्पण करा नंबर दोन तांब्याच्या प्लेटमध्ये मंत्रलेखन शुद्ध तांब्याच्या ताटात ओम नमो भगवते वासुदेवाय हे मंत्र सहस्त्रनाम जप करताना लिखित करा पाण्याने किंवा कुंकुवाने घराच्या देवघरात ते ठेवा घरात चैतन्य वाढते नंबर तीन शंखध्वनीसह हो जप सहसेन नाम सुरू करताना आणि संपवताना शंखध्वनी करा तो नकारात्मक ऊर्जा नष्ट करतो व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या ग्लो मराठी चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका